यश मिळवायचं आहे ना? मग हे ऐका, यशाचा खरा अर्थ जाणून घ्या. यश हा एक क्षण नाही, ती एक यात्रा आहे. प्रत्येक पावलागणिक तिथे वेदना आहे, संघर्ष आहे, पण इथेच खरी मजा आहे. बरेच जण स्वप्न बघतात, पण फार थोडे जण त्यासाठी झोप विसरतात. यशस्वी होण्यासाठी होणार का नाही याचा विचार नको, करायचंच आहे एवढंच ठरवायचं. पडणं हा यशाच्या मार्गावरील एक टप्पा आहे, पण पुन्हा उठणं हे यशाच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल आहे. लोक काय म्हणतील, वेळ किती लागेल, हे प्रश्न विचारत बसाल तर यश कधीच सापडणार नाही. यश सापडतं ते प्रयत्नांमध्ये, जिद्दीमध्ये, स्वतःवर असलेल्या ठाम विश्वासामध्ये. आयुष्य प्रत्येकाला संधी देतं, पण त्यासाठी धैर्याची किंमत मागतं आणि जो ती किंमत देतो तोच इतिहास घडवतो. म्हणून आता थांबू नका, चालत राहा, स्वतःला घडवत राहा. कारण तुम्ही यश शोधत नाही, यश तुम्हाला शोधायला येणार आहे. ठाम निश्चय करून फक्त ठरवा, मी प्रयत्न करणारच. संपूर्ण ब्रह्मांड तुमचं यश घडवायला सज्ज होईल. प्रत्येक यशस्वी माणसामागे असंख्य अपयशाची शृंखला असते. फरक एवढा असतो की त्याने कधीही हार मानलेली नसते. खरं तर पडणं, अपयशी होणं चूक नाहीच, पण पडल्यावर पुन्हा न उठणं ती खरी चूक. यश हा एक प्रवास आहे, ज्यात दर पावलावर आपली स्वतःशी चाचपणी होते. कधी कधी असं वाटेल की आता सगळं संपले, पण तिथेच सुरू होतो यशाचा खरा प्रवास. कारण यश त्यालाच मिळतं जो स्वप्न पाहतो, त्यासाठी आपली झोप विसरतो आणि यश मिळण्याची वाट पाहत नाही, तर आपली वाट स्वतः तयार करतो. तुझ्या स्वप्नांना दिशा दे, प्रयत्नांची लाट उभी कर. जमेल की नाही हे विचारू नकोस, यशाची वाट तूच खुली कर. रात्र कितीही अंधारी असो, प्रकाश उगम घेणारच. थांबू नको, झगमगत राहा, तू यशस्वी होणारच. यश त्यालाच मिळतं जो अपयशाला घाबरत नाही, प्रयत्नांचा मार्ग सोडत नाही आणि स्वतःवरचा विश्वास हरवत नाही. स्वप्न मोठे असावे लागते, कारण त्यासाठी झोप उडणं गरजेचं असतं. यश म्हणजे शिखर नाही, यश म्हणजे पुन्हा पुन्हा पडून उभं राहण्याची हिंमत. प्रत्येक अपयश हे नव्या यशाची सुरुवात आहे, पण हार मानणाऱ्याला हे कधीच समजत नाही.
यश म्हणजे शिखर गाठणं नाही, तर प्रत्येक अडथळ्याला सामोरे जात स्वतःवरचा विश्वास टिकवत चालत राहणं हेच खऱ्या यशाचं रूप आहे. प्रत्येक स्वप्न, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक प्रयत्न तुम्हाला एके दिवशी यशाच्या शिखरावर नेईल. पण त्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते, फक्त तू थांबू नकोस, प्रयत्न करत राहा. यश तुझं आहे आणि ते तुला मिळणारच, कारण यश नेहमी जिद्दी लोकांच्या पावलांवर झुकतं. तुमचं मत कमेंटमध्ये लिहा, यश तुमच्यासाठी काय आहे? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.